नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल khandesh agro मध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजचा आपण 31 जानेवारीचा चाळीसगावचा बैल बाजार बघत आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या साईडला आपण आलो आहे, या शेतकऱ्यांच्या बैल बघणार आहे आपण. शेतकऱ्यांचे काही व्यापाऱ्यांचे, या साईडला पूर्ण शेतकऱ्यांचे बैल, व्यापाऱ्यांचे बैल मिक्सचर असतात. जे पण मला बैल दिसणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे जे पण माझ्यासमोर असेल, कारण की मला कमेंट येत असताल की शेतकऱ्यांच्या जोड्या दाखवत नाही, तर सिम्पली आपण शेतकऱ्यांच्या जोड्या दाखवणार आहे या साईडला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नसेल केलं तर सबस्क्राईब, कारण की तुमच्यासाठी मी असेच व्हिडिओ आणत असतो. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा शेतकरी मित्रांनो.
नाही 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 नाही
कोणा दिले का?
अजून सौदा चालू आहे.
सौदा चालू आहे.
थोडं 10,000 2,000 थोडासा सौदा चालू आहे.
आहे का?
पाटील बी ऐकत नाही, आम्ही बी सौदा करतोय फक्त. पाटील फक्त माझ्या शब्दात देऊन टाका बैल. ऐका ऐका,
नाही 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 नाही, अजिबात नाही.
माझ्या मान पाटील ऐका, पाटील पाटील ऐका, तुम्हाला घ्यायचं
नाही बोलते, नाही बोलते. बैल गॅरंटीचे. नाही नाही नाही.
कैसे घ्यायगा?
तुमची नोट वापस गेली तर घेईन मी, त्यावर रोख नाही. तुमचं एकदा, तुमचं एकदा, तुमचं बोलल्याशिवाय नाही.
नाही,
जा बैल लेके जा.
कसं नाही?
नाही ना.
नाही नाही तर
एक दिन के लिए,
एक दिन के लिए नहीं नहीं समझते, नहीं नहीं समझते.
पाटील
फायनल बोललो, फायनल फायनल बोललो.
रोख पैसे. रोख पैसे.
हा, अरे रुपयावर दे कोणाला बी, रुपयावर दे. गॅरंटी.
बघा मित्रांनो, या जोडीचा सौदा चालू आहे.
नाही नाही.
500 सोडा, जाऊ द्या, जाऊ द्या.
नाही नाही.
500 सोडा, जाऊ द्या, जाऊ द्या. नाही बोलायचं नाही पाटील. हा.
अरे बहुत लोग अरे बहुत नाही नाही नाही
पैसे ला रे इधर.
नाही,
ये बरोबरी का
नाही, आता जा, जा.
बाहेर ले या चला.
बस. बस, बस.
झाला काका व्यवहार?
अरे काय घेऊन रे?
व्यवहार झाला का? कितीला झाला?
अरे हाँ, उधर देते ना पैसे.
किती झाला?
अरे पैसे काढ, पैसे काढ. हा काढ.
किती झाला व्यवहार?
65ला.
65ला का?
हा, 65ला दिले बैल.
65ला दिले का?
1000 अंतर झालं होता, 65ला बैल दिले.
ठीक आहे, चालेल. 65,000ला व्यवहार झाला आहे मित्रांनो त्यांचा आला.
65ला दिले.
हो, 65ला व्यवहार झाला आहे बघा. हे बघा, असे बैल आलेले आहेत, दाखवणार तुम्हाला जे पण दाखवणार ते व्यापाऱ्यांचे, शेतकऱ्यांचे. हा, काय किंमत सांगताय काका? का काका, काय किंमत सांगताय जोडीची?
सांगायला 55.
55,000 रुपये का? 55,000 रुपये. दाताला कसे?
आता.
आता आहे का? दाताला आता ते टांगायला झोपले का?
हा, टांग्याला.
टांगायला झोपले मित्रांनो. 55,000 रुपये किंमत सांगताय बघा. कितीला होतील मग फायनल? द्या घ्यायचे?
हा.
द्या घ्यायचे कितीला होतील?
फायनल 51ला होईल.
51,000ला का? मोबाईल नंबर सांगून द्या.
8698.
हां.
11 08 14.
नक्की संपर्क करा मित्रांनो. भाऊ, काय किंमत सांगताय जोडीची?
सांगायला 55,000 रुपये सांगतो दादा.
55,000 रुपये. दाताला कसे?
सहा सहा दाते.
सहा सहा दात आहे का? कामाला चालू आहे का?
गाडीला चालू आहे.
गाडीला?
गाडीला.
गाडीला चालू आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगून द्या दादा.
मोबाईल नंबर आहे 8830222807.
शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहे का? व्यापारी आहे मित्रांनो, बघून घ्या. हे पण आहे का आपले?
हो, हे आपले पाच, तिकडे दोन आहे अजून.
काय काय भावाचे सिंगल?
एक गिरायकाने मागितलं पाहिजे, देऊन टाकणार आपण, हिशोबाचे एकदम.
हिशोबाचे बघून घ्या मित्र. आता ते मित्रांनो बघा, मोबाईल नंबर सांगितला आहे.
त्यांचे सांगायचे 22,000 आहे, 20,000ला देऊन टाकायचे.
जोडी का?
हा, जोडी.
जोडी बघा मित्रांनो, 20,000ला द्यायची जोडी. आता ते हे बघा, आपण आहे त्यांचा. आपण आता ते
त्याच्या एकाचे 22 सांगतोय.
22 आहे का एकाचे याचे?
तो बी 18ला देऊन टाकू, 18ला.
18ला द्यायचं आहे का?
18ला देऊन टाकू बस.
आहे बघा मित्रांनो, शेतकऱ्यांचे काय व्यापाऱ्यांचे बैल मिक्सर मित्रांनो याच्यामध्ये. हा, काय किंमत सांगताय?
35,000.
35,000 रुपये का? 35,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो. दाताला कसं आहे हा?
6 10.
सहा दात आहे का? शेतकरी का तुम्ही?
हो.
कुठले आहे?
कुठली.
कोटली. बरं, मोबाईल नंबर सांगून द्या.
9561981991.
91. नक्की संपर्क करा मित्रांनो, शेतकरी आहे. बैल बघून घ्या कसा आहे, एक नंबर आहे, बघून घ्या. शर्तीला गाड्याला झोपला आहे का?
हो.
ठीक, चालेल.
काय किंमत सांगताय भाऊ जोडीची? काय किंमत सांगताय?
सांगायला 91.
91. शेतकरी, व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. शेतकरी. 91,000 रुपये का? 91,000.
हा.
91 ना?
91.
दाताला कसे आहे?
4 6.
4-6. गाड्याला झुपलं आहे का?
हा.
गाड्याला वगैरे?
सर्व कामाला कंप्लीट आहे.
सर्व कामाला कंप्लीट. सांगायचे 91,000 रुपये मित्रांनो. सर्व कामाला कंप्लीट आहे म्हणे जोडी. बघून घ्या जोडी कशी आहे. द्या घ्यायची किंमत किती ना मग फायनल?
करू ना, 85 देऊन टाकू काय.
85ला देऊन टाकू. मोबाईल नंबर सांगून द्या.
9067240712.
12. कुठले आहे तुम्ही?
हा, वैजापूर.
वैजापूर. नक्की संपर्क करा मित्रांनो. बघून घ्या जोडी, एक नंबर. काका, काय किंमत सांगताय?
याची 41,000.
41,000 का?
हा, जास्त नाही सांगायची, ती कमी आहे ना.
41,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो. शेतकरी का तुम्ही?
हा.
शेतकरी का? शेतकरी का व्यापारी?
हा, शेतकरी.
कुठले आहे?
आम्ही तरवाड.
तरवाड. 41,000 रुपये सांगताय मित्रांनो. बघा, मोबाईल नंबर सांगा का बाबा?
माझ्यावर नंबर नाही, काही नाही, मी रिकामा आहे.
नाही का? मोबाईल नंबर ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, तरवाड्याचे मित्रांनो. जोडी बघून घ्या, शेतकऱ्याची आहे. बघून घ्या जोडी. हा, काय किंमत सांगताय काकाची?
हा.
काय किंमत सांगताय?
40.
40,000. कसा आहे दाताला?
4 5.
चार दात आहे का? 40,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. बघा, दाताला चार दात आहे. पडलाय का शर्दीला?
हा हा, शरीर घोड्या.
शर्दीला पडलाय का? कुठले आहे तुम्ही?
येवला.
येवला. मोबाईल नंबर सांगा.
9665041011.
द्या घ्यायची किंमत किती फायनल?
35,000.
35. नक्की संपर्क करा मित्रांनो. 35,000ला द्यायचा आहे त्यांना. बघून घ्या. शेतकरी का तुम्ही? शेतकरी. ठीक. बघून घ्या मित्रांनो, एक नंबर आहे. बघून घ्या मित्रांनो, शेतकरीचा बैल आहे. टांगायला झुपलाय म्हणे. काय किंमत सांगते बोईचीवाली?
36,000.
36,000 का? 36,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो. कसं आहे दाताला?
दादा.
आदात आहे का? दाताला आदात आहे मित्रांनो. बघून घ्या, 36,000 रुपये किंमत सांगायची याची. द्या घ्यायची किंमत किती ना मग?
द्यायला कमी जास्त करून टाकू आपण.
किती?
तरी 31 पर्यंत.
31पर्यंत. मोबाईल नंबर सांगून द्या.
84 46 84 75 19.
हां हां हां. कुठले तुम्ही?
तरवड.
तरवाड. नक्की संपर्क करा मित्रांनो. आता काय किंमत सांगताय जोडीची?
सांगायचे 80,000 आहे दादा.
80,000 रुपये का? शेतकरी का तुम्ही?
55.
सांगायचे 80,000 रुपये किंमत आहे. दाताला कसे आहे?
4 4 आहे.
चार चार दात आहे का? सांगायचे 80,000 रुपये मित्रांनो. दाताला चार चार. कामाला गाड्या वगैरे झुपले का?
गाडी वकरण चालू आहे.
गाड्या वगैरे चालू आहे का? बघून घ्या मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा काका.
88 88 550411.
हां. 11. तर कितीला द्यायची आले तर गिराईक?
व्यवहारावर बसले होऊन जातं कमी जास्त.
कमी जास्त होऊन जाईल का? ठीक आहे, नक्की संपर्क करा मित्रांनो. जोडी बी बघून घ्या. कामाला झुपले म्हणे पूर्ण. ठीक.
काका, काय किंमत सांगताय जोडीची?
80,000.
80,000 रुपये का? कामाला चालेल का पूर्ण?
पूर्ण कामाला चालू आहे.
पूर्ण कामाला चालेल मित्रांनो. 80,000 रुपये किंमत सांगताय, बघून घ्या. कुठले काका तुम्ही? पौर.
भौर भौर.
बौर. मोबाईल नंबर सांगता?
9765126801.
80. बघू शकता मित्रांनो, कामाला चालेल म्हणे पूर्ण. जोडी एक नंबर आहे, बघून घ्या. शेतकरी मित्रांनो ते पण. हे बघा मित्रांनो, भरपूर माल आला असतो मित्रांनो शेतकऱ्याचा. दादा, काय किंमत सांगताय जोडीची? 60,000 का? कसे दाताला?
6 4.
6 दात 4 दात आहे का? 60,000 रुपये किंमत सांगताय. कामाला चालू आहे काय? पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो. बघा, 60,000 रुपये किंमत सांगताय, बघून घ्या जोडी. दादा, मोबाईल नंबर सांग.
7757873675.
कुठले तुम्ही? कुठले गाव?
सातगाव डोंगरी.
सातगाव डोंगरी. नक्की संपर्क करून घ्या मित्रांनो, जोडी बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा. काय किंमत सांगते बोईंची?
55,000.
कुठला आहे तू?
बामण चौक.
शेतकरी का? 55,000 रुपये. कसे दाताला?
पुरे ना.
पुढे झाले का आता? 55,000 रुपये सांगताय मित्रांनो, बघून घ्या. कामाला चालू आहे का पूर्ण?
हा, पुरं कामाला आहे.
पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो, बघून घ्या. मोबाईल नंबर सांग भाऊ.
9373543507.
07. नक्की संपर्क करा मित्रांनो.
कार भाऊ ID का?
Khandesh agro. काय किंमत सांगता याची?
28,000.
28,000 का? दाताला कसं आहे?
काय सौदा चालू?
नाही नाही, बरोबर.
चेहरा नको मोबाईल.
28,000 रुपये का?
पुरा आहे दाताला.
दाताला पुरं झालं आहे का? 28,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो. बघा, दाताला पुरं झालं आहे.
सौदा चालू ना लाईव्ह.
कुठले आहे तुम्ही?
शिरूर.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9529765865.
हां. 65. नक्की संपर्क करा मित्रांनो. काय किंमत सांगते दादा बैलांची?
95,000.
95,000 रुपये का? दाताला कसे?
6 ते पूर्ण झालाय.
6 दात पुरा झाला आहे. कामाला चालेल ना पूर्ण?
सगळ्या कामाला, कुठल्याही कामाला टाक.
कुठल्याही कामाला टाका. बघा मित्रांनो जोडीची.
कितीला आहे फायनल? फायनल
फायनल झालं तर करू ना, घ्यायसारखा देऊ ना आपण 80 पर्यंत.
80पर्यंत. कुठले आहे तुम्ही?
वरखेड्या.
मोबाईल नंबर सांगून द्या दादा.
7796171572.
मित्रांनो, पूर्ण कामाला चालू आहे जोडी. कोणाला लागले तर नक्की कॉन्टॅक्ट करा. पूर्ण कामाला चालू आहे, नक्की संपर्क करा मित्रांनो. दादा, काय किंमत सांगता याची?
दोन दाते भाऊ.
दोनदा दे का? काय किंमत सांगताय?
35,000.
35,000 रुपये का?
तो दादा मेरी वीडियो फिर से ले लो, कट करके फिर से ले लो.
हाँ, लेता ना.
नहीं, कट करके फिर से ले लो अपने लोगों.
चाले, अभी चाले हो.
नहीं, वो मोबाइल पे आ जाएगा.
हाँ, कट हो जाएगा वो. अभी नहीं कट होएगा, एडिट के टाइम पे कट हो जाएगा ना. दादाला कसं आहे दादा?
दोन दादे.
दोनदा दे का? का सर्दीला झुपलाय का? टांग्याला?
हां.
टांग्याला झुपलाय मित्रांनो, बघा, एक नंबर आहे. दादा, मोबाईल नंबर सांगा.
तुम 10,000 का मांगो ना, मेरे को राजी नहीं, तुम 25,000 हो जाएंगे थोड़े फार बच्चे.
मोबाईल नंबर सांगा दादा.
7498 247571.
हां. कुठले आहे तुम्ही?
बामरोड.
बामरूळ.
पाटस्थळ.
नक्की संपर्क करा मित्रांनो, एक नंबर वस्तू. बघून घ्या. काय किंमत सांगताय भाऊ जोडीची? काय किंमत सांगताय?
65.
65,000 रुपये का? 65,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो जोडीची, बघून घ्या. दाताला कसे आहे?
4 6.
4-6. कामाला चालेल का पूर्ण?
मग चालू आहे ना गाड्या उठता.
कामाला चालेल मित्रांनो. मोबाईल नंबर सांगून दे भैया.
99799381.
नक्की संपर्क करा मित्रांनो, जोडी बघून घ्या. काय किंमत सांगताय?
माणसं बी दिसले पाहिजे.
मग माणसं दिसताय. काय किंमत सांगताय?
30,000. 30.
30,000 रुपये. 30,000 रुपये. दाताला कसं आहे?
कडदात आहे ना दाताला.
करतात आहे का? कामाला चालू आहे पूर्ण?
कंप्लीट आहे एकदम.
कंप्लीट आहे मित्रांनो. शेतकरी का तुम्ही? शेतकरी आहे का?
हा.
कुठले?
चांदोडचे.
आणि मोबाईल नंबर सांगून द्या.
9021 258228.
हा. 28. नक्की संपर्क करा मित्रांनो, बघून घ्या. बैल आणला त्यांनी उक्याला, शेतकऱ्याचा माल आहे, शेतकऱ्याची जोडी आहे मित्रांनो. मित्रांनो, हा सर, बघून घ्या मित्रांनो, मी तुम्हाला बैल दाखवले.
लगेच दिसल ते संध्याकाळपर्यंत लाईव्ह.
पूर्ण बाजार हा शेतकऱ्यांचा असतो, चांगल्या क्वालिटीच्या जोड्या असतात. दाखवून दिलेल्या आजच्या बाजारामध्ये शेतकऱ्यांचे कसे काय बैल आलेले. भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.